नमस्कार मित्रांनो, चांदोली धरण पाहायला यायचं आहे, पण कसं यायचं माहित नाही. चला तर मग दाखवतो. चांदोलीला यायचं म्हटलं की कुठून जरी आला तरी शेडगवडीतच यायला लागते. शेडगावडी आल्यानंतर हा रत्नागिरीला रोड गेलाय आणि हा चांदोलीला गेलाय. आपल्याला ह्या रोडनं सरळ पुढे जायचं आहे. पुढे आल्यानंतर हा एक छोटासा बोधगा लागेल, त्या बोधग्यातून पलीकडे यायचं आहे. पुढे आल्यानंतर पर्यटकांसाठी बघा हे कसं कलिंगडाचं स्टॉल चालू आहे. पुढे आल्यानंतर हा बघा कांडवण डॅमकडे रोड गेलाय. आपल्याला या रोडने जायचं नाही, सरळ पुढे यायचं. आपल्याला रोडने जाताना जागोजागी असे चांदोली धरणाचे बोर्ड दिसतील. चांदोली धरणाच्या 5 किलोमीटर अगोदर आरळगाव लागेल, तिथे तुम्ही तुम्हाला पाहिजे ते खरेदी करू शकता. आता तुम्ही चांदोली धरणाच्या हद्दीत पोहोचलात. हे बघा चांदोलीची ओळख. धरण पाण्याच्या परवान्यासाठी एका व्यक्तीचे 2 आधार कार्ड झेरॉक्स लागतात, ते तुम्ही इथं काढून घेऊ शकता. आधार कार्डची 2 झेरॉक्स मारल्यानंतर आपल्याला या बोर्डपासून राईटला वळायला लागते. आत आल्यानंतर थोडंसं पुढे जायचं आणि परत आणि एकदा राईट मारायचा, म्हणजे तुम्हाला हे ऑफिस सापडेल. धरण पाहण्यासाठी गुरुवार सोडून इतर दिवशी तुम्हाला पास मिळेल, कारण गुरुवारी हे ऑफिस बंद असते. चला तर मित्रांनो, आता आपल्याला पास भेटल्यानंतर इथून पुढे 1 किलोमीटर धरणाकडे जायचं आहे.